नमस्कार मंडळी, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा, आणि मी नागेश लांजे आपल्यासोबत. लातूर जिल्हा परिषदेअंतर्गत अंधोरी सर्कल जिल्हा परिषदे या ठिकाणी निवडणूक लागली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या या रणधुमाळीमध्ये या ठिकाणी अंधोरी जिल्हा परिषद अंतर्गत मोजे लांजे येथे या ठिकाणी सभा होती. या सभेअंतर्गत या ठिकाणी उमेदवार आपल्यासोबत आहेत. सर, तुम्ही जिल्हा परिषद अंधोरी गणातून निवडणूक लढवत आहे, तर नेमकं तुम्ही प्रथम या अंधोरीमध्ये एक आपली पहिलीच ओळख असणार आहे आणि तुम्ही पेशाने इंजिनियर आहेत. जनतेला काय सांगाल आणि कशा प्रकारे विश्वास द्याल आपण, काय सांगाल?
मी माझी सेवा म्हणजे माझ्या सेवेचा, माझ्याकडे असलेल्या ज्ञानाचा आणि माझ्याकडे असलेल्या तांत्रिक क्षमतेचा उपयोग करून आणि ग्रामीण भागे भा भागाशी माझ्या असलेल्या नात्याचा, म्हणजे मी जे काय कामं केले ग्रामीण भागामध्ये, डोंगरदऱ्यामध्ये, त्या कामाचा उपयोग जनतेच्या विकासासाठी, भागाच्या विकासासाठी, जनतेचे जे काही प्रश्न आहेत, पाणीपुरवठा असेल, रस्ते असतील, आरोग्य आरोग्यविषयक विषय असतील किंवा शिक्षणाचे विषय असतील, शाळेचे शाळेचे विषय असतील, हे सर्व विषय मी मांडण्याचा आणि त्याचा विकास करण्याचा निश्चय करून आणि एक लोकसेवेचा, जनसेवेचा द म्हणजे वसा घेण्या घेऊन ह्या ह्याच्यामध्ये आलेलो आहे.
म्हणजे जिल्हा परिषदेअंतर्गत जे काही काम आहे ते आपण पूर्ण करण्याचा आपला निर्धार आहे. त्याचबरोबरच आपल्या पुढे अंजलीताई गोंड आहेत, डॉक्टर पेशाने आहेत. ताई, तुम्ही कोकणामध्ये आत्ताच सांगितलात की मी प्रदीर्घ काळ ग्रामीण भागामध्ये सेवा केलेली आहे, तर याच थोडगा गणातून आपण पंचायत समितीला निवडणूक लढवत आहात, तर या आपल्या जे काही डॉक्टरी पेशा आहे या पेशाचा कशा प्रकारे फायदा करता येईल, काय सांगाल आपण?
आपल्या ग्रामीण भागामध्ये महिलांचं सक्षमीकरण, सार्वजनिक आरोग्य आणि स्थानिक पातळीवर जे काही विषय असतात, रस्ते म्हणा, पाणी म्हणा, वीज म्हणा, नाले म्हणा आणि दर्जेदार शिक्षण, या तीन चार मुद्द्यांवरती मनापासून काम करण्याची माझी इच्छा आहे. आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या माध्यमातून जे काही उपक्रम येतात किंवा जे काही निधी येतात त्या निधींचा योग्य तो वापर करून ग्रामीण भागामध्ये दर्जेदार सेवा देण्याचा माझा प्रयत्न राहील.
त्याचबरोबर आपले या ठिकाणी राष्ट्रवादीची थोप म्हणून ओळखले जातात माजी सभापती खांडेकर साहेब आहेत. सर, तुमचा माझा महत्त्वाचा प्रश्न असणार आहे या आपल्या अंधोरी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये सर्वप्रथम जिल्हा परिषदमध्ये अनेक नेत्यांच्या मुलांना उमेदवारी दिली असा आरोप आहे. याच गणामधून मुंडे, जी की मुंडे कंपनी पण जास्त आहे, वंजारी समाज आहे, धनराज गुंट्याचं गुंटे यांचा प्रश्न होता की मला भारतीय जनता पार्टीमधून उमेदवारी द्यावी, पण त्यांना अनुचित प्रकार असा झाला की त्यांना उमेदवारी नाही आणि ते सुद्धा अपक्ष उमेदवार आहेत. काय वाटते, फायदा होईल की तोटा?
मला असं वाटतंय की महायुती झाल्यानंतर आणि दोन्ही पक्षाच्या तुल्यबळ उमेदवार असल्यानंतर एखाद्या आता समजा राष्ट्रवादीचे बी तुल्यबळ उमेदवार आहेत आणि धनराज गुट्टे भाऊ बी तेवढ्याच तोला मोलाचे आहेत. आम्ही ते म्हणत नाही की बाबा त्यांची ताकद कुठं तर कमी आहे, पण पक्षश्रेष्ठींना जो कोणी आदेश देईल ते पाळावा असं माझी मी मनापासून इच्छा आहे. कारण कसं आहे, तिकीट तर एकालाच मिळणार आहे. मी पण उमेदवार होतो, माझी पण मागणी होती पक्षाला, माझी जिल्हा परिषद लढवायची इच्छा होती, पण पक्षानं दिली नाही. त्याच्यामुळं असं काही दोन पावलं माघार कधी घ्यावं लागते. आणि मला एवढं तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे, याच्या अगोदर जी पाच वर्षे उमेदवार म्हणून या मतदारसंघात जी वावराले तर त्यांचा कुठंतरी ह्या बाईटच्या माध्यमातून आपण काय विकासाचे दिवे लावलेत, किती गावात जाऊन भेटी दिल्यात. शिवाजी खांडेकर वर्षातून एकदा का होईना ह्या तांबड सांगवीला आलाय, लांजीला आलाय. कारण आमचा म्हणजे कुण्या ना कुण्या कारणानं आम्ही ह्या गावाला भेटी दिल्यातच. आणि जे काही विकास राहिला असेल आमचे नेते बाबासाहेब पाटील साहेबांच्या माध्यमातून हे एक स्वच्छ प्रतिमेचे उमेदवार, ते स्वतःला म्हणत असतील, पण गाड्या पन्नास आणि माणसं पंचवीस, म्हणजे गाड्याची गर्दी तिकडे जास्ती आणि आमच्याकडे माणसाची गर्दी जास्त. अशा पद्धतीचं राजकारण, राजकारणात लबाड बोलून चालत नाही. मी वारकरी संप्रदायातला आहे, राजकारणात जरूर आहे, पण राजकारणात तुमचे मतं घ्यायपुरतं लबाड बोलायचं आणि पुन्हा तुमच्या कोपऱ्याला गुळ लावून भकीला जायचं, ही माझी वृत्ती नाही. म्हणून कालच्या बाईटमध्ये आणखी तुम्ही आवर्जून बघा, आमचं मला जी उत्तर दिलं भिकानी साहेबांना, ती उत्तर दिलं ना, त्याच्यात देखील म्हणलेत, म्हणजे तुम्हाला एक मिनिट दाखवूही शकतो मी की ब बाण हा भ्रष्टाचारालाही चालतो आणि बाण हा म्हणजे मग काय हुक काय म्हणते त्याला, एक मिनिट तुम्हाला दाखवतो, एकच मिनिटात दाखवतो. कारण कसं आहे, काही गोष्टी बोलत असताना देवाच्या पारावर बोलल्यावर त्यानंच बुद्ध्या देणार आहे तुम्हाला, म्हणजे काय आहे ती खरं ती. म्हणून त्याच्या संदर्भात मला काय म्हणायचं आहे, आपण जी लोकाची जी आता या ठिकाणी दिशाभूल करत आहेत किंवा लोकाचं लोकाला जी आपण असे म्हणजे ती बाईट कदाचित ती हां दिलं हां
मी घेतो ॲक्च्युअली मी घेऊन तो, तो या जनतेपर्यंत मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
हां हां तेव्हा ते ऐका, तुम्ही ऐका,
भ्रष्टाचारवाल्यांना बाण चालतंय म्हणून मी धनुष्यबाण घेतलेला आहे. आपण
नाही हां आता बघा,
घमेंडवाल्यांना बाण चालतंय, भ्रष्टाचारवाल्यांना बाण चालतंय म्हणून
गमेंटवाला गमेंटवाला.
हे कोणाचं वाक्य?
मी धनुष्यबाण घेतलेला आहे. आपण
म्हणजे
म्हणजे मी म्हणत नाही, उमेदवार म्हणते भ्रष्टाचाराला बांध चालतोय, घमेंडवाल्याला बांध चालतोय. आम्ही तुमचे सेवक आहोत, आम्ही सेवक म्हणून मतं मागायसाठी तुमच्याकडे आला. आमच्याकडे घमेंडी नाही, आमच्याकडे भ्रष्टाचार नाही. किंवा आम्ही आता ती सांगतेत माझ्या गावातले रस्ते बघा, त्यांना सांगा की शिवाजी खांडे तुम्ही जी काल म्हणले रस्त्यात गावात फिरत असताना रस्ते लई खराब झालेत, बावीस वर्षे दिवस झालेत भिकानी साहेब त्या रस्त्याला, तुमचे दहा रुपये नाहीत ते. शिवाजी खांडेकर गेल्या पाच वर्षात सरपंच होता, पण ती रस्ते तुमच्या फंडाचे नाहीत, बावीस वर्षाखाली केलेले त्या गावातले रस्ते आहेत, ही त्यांना सांगा.
म्हणजे खरं म्हणलं तर जे की माजी जिल्हा परिषद होते आणि पुन्हा एकदा या निवडणुकीला थांबल्यामुळं त्यांच्याकडून भिकाने यांच्यावरती त्यांनी प्रत्यारोप केले. एक शेवटचा प्रश्न असणार आहे की मला माझा हा प्रश्न थेट माझा हा थेट प्रश्न बाळासाहेबजी जाधव माजी मंत्री यांनाच होता, पण त्या ठिकाणी या ठिकाणी त्यांचा घशाचा प्रॉब्लेम असल्यामुळे बोलू शकत नाही. आपल्या मतदारसंघातील अनेक शेतकऱ्यांचे ऊस पंधरा महिने झालं, सोळा महिने झालं राहिलेत, त्या ऊसाचा तुरा गळून जातोय. मराठवाडा लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत काय भावना किंवा शेतकऱ्याच्या भावना कारखाना संचालक मंडळाकडे पाठवण्याचा काय प्रयत्न करत?
त्या ऊस माझ्या शेतकरी बांधवांच्या जरूर व्यथा आहेत, मी त्याला सहमत आहे. पण त्याच्यामध्ये कसं असतं, आता एकाच महिन्यामध्ये का कारखान्याची कार्यक्षम क्षमता आहे सम सम समजा पन्नास हजार आणि तिथं एक लाख हेक्टरची नोंद झाली एकदाच एक लाख शेतकऱ्यांना. मग थोडंसं प्रोग्राममध्ये मागं पुढं होत असताना तरी आम्ही सांगितलं की फटाफट गाड्या टाका आणि हाय त्या शेतकऱ्याचा ऊस ताबडतोब घेऊन जायचं, हे आम्ही आमच्या नेत्यांनाही सांगितलं, आम्हीही सांगतोय. आणि ती ऊस घेऊन जायचं. हे कारखाना साहेब आहे म्हणून ऊस तरी चाललेत, पण ज्यावेळेस ही कारखाना नव्हता तेव्हा या कारखान्याच्या मला वाटतं ह्या शेतकऱ्यांना काही कचवे मामा आपण शि चिडबाईच्या मागं मिनिस्टरच्या मागं जेवढ्या गाड्या राहतात तेवढ्या चिडबाईच्या मागं गाड्या राहत होत्या. कारण ही कारखाना आहे, या सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेबांनी का कारखाना चांगला चालवला म्हणून ऊस तर जातेत, पण ही कारखाना ज्या ज्यांना फुकट दिलता त्या टायमात ही कारखाना बंद होता, त्यावेळेस चिडबाईच्या पाठीमागं हा म्हणजे एक पन्नास पन्नास गाडी आमचा ऊस न्या म्हणून जायची, पण शेतकऱ्याचा शंभर टक्के ऊस जाणार आहे. वेळेत थोडं कमी जास्त त्यांच्या यंत्रणेनुसार आता त्याच्या नोंदीनुसार होईल, त्याच्यातलं म्हणजे मला काही तेवढंसं हे नाही, पण शेतकऱ्याचा ऊस वेळेवर जावा याही मताचा मी आहे आणि ती जाईल असं आम्ही साहेबांना सूचना, म्हणजे कार्यकर्त्या साहेबाला माहीत नसतं ही प्रोग्राम कसा आहे ते, ती कर्मचाऱ्याला विचारून त्याच्यावर साहेब बोलतील.
ठीक आहे, म्हणजे याच ग अंधोरी जिल्हा परिषद अंतर्गत जे काही प्रश्न आहेत ते याच उमेदवारांच्या माध्यमातून सोडवण्याचा त्याचा प्रयत्न असणार आहे. पात्रा मराठवाडा लाईव्ह न्यूज, मी आवाज आवाज जनतेचा, मी नागेश लांजे, लांजेतून अहमदपूर, लातूर.